नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र सर्वांना नमस्कार मी राहुल कर्डिले जिल्हाधिकारी नांदेड काल रात्रीपासून नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे त्यामुळे आपल्या जिल्ह्यातले नद्या नाले ओढे सर्व मेजर डॅम्स मायनर डॅम्स हे सगळे ओव्हरफ्लो होत आहेत आणि अनेक गावांचा संपर्क सुटलेला आहे अनेक गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही खबरदारीचा इशारा म्हणून जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी दिलेली आहे त्याचसोबत महाविद्यालय पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार त्या त्या उपविभाग अधिकाऱ्यांना आम्ही दिलेला आहे माझं सर्व नांदेडकरांना आव्हान आहे की आपण कुठल्याही अतिआवश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये आपण सुरक्षित ठिकाणी राहावं आणि विशेषतः विष्णुपुरीच्या कॅचमेंटमध्ये जो पाऊस पडतोय त्यामुळे नांदेड शहरामध्ये पण आता पाणी येण्याची शक्यता आहे त्यामुळं विशेषतः जे सखल भागातले नागरिक आहेत त्यांनी सुरक्षित ठिकाणी शिफ्ट व्हावं आम्ही सकाळीच आर्मीला कॉन्टॅक्ट केलेला आहे ते थोड्याच वेळात नांदेडसाठी निघतील त्याचसोबत बचाव कार्यासाठी आपली एस डी आर एफची टीम आहे सी आर पी एफची टीम आहे आणि महापालिकेने पण त्यांचं टीम ॲक्टिवेट केलेली आहे तर आपण त्यांच्या कंट्रोल रूमला संपर्क साधावा सध्यास्थितीमध्ये निजामसागरचा जो डिस्चार्ज आहे तो दोन लाख वीस हजारवरून एक लाख सौसष्ट के ला हजार केला आहे म्हणजे त्रेपन्न हजारने कमी केला आहे आणि पोचमपाडचा जो डिस्चार्ज आहे तो जवळजवळ पाच लाख तीस हजारपर्यंत वाढवलेला आहे त्यामुळं अशी अपेक्षा आहे की दोन तीन तासामध्ये आपल्याला त्यामध्ये थोडासा रिलीफ मिळेल परंतु पुढचे दोन तीन तास आपल्या नांदेडमध्ये पण अतिवृष्टी पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामुळं आपण आपली खबरदारी नक्की घ्यावी आणि कुठली अडी अडचणीच्या काळात फ्लड कंट्रोल आ, कंट्रोल रूम आहे तिथं आपण संपर्क साधावा धन्यवाद ही सात आमची यस न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका